नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं शासकीय योजनांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये, या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवरती महाराष्ट्र शासनाच्या व भारत शासनाच्या संपूर्ण योजना सांगितल्या जातात व मग तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक असाल तर कंपल्सरी चॅनलला सबस्क्राईब करणे बंधनकारक आहे, कारण की योजना ह्या शेतकरी, महिला, मुली, मुलं, वृद्ध सर्व नागरिकांसाठी असतात व त्याची मुद्देसूद महत्त्वाची माहिती सांगितली जाते, जेणेकरून व्हिडिओ बघणाऱ्या नागरिकांना आर्थिक लाभ झाला पाहिजे, नॉलेज मिळालं पाहिजे, शासकीय योजनाचं ज्ञान मिळालं पाहिजे, जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही पाहिजे व <clears throat> आर्थिक लाभ मिळाला पाहिजे. तर आपण बघूया आज घरकुल योजनाच्या बाब बाबतीमध्ये. <clears throat> मित्रांनो,
हमारे हाथ तोड़ डालेंगे तेरे पापा.
सर्वांनी कंपल्सरी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चला व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, नुकतीच महाराष्ट्र शासनाची व भारत सरकारची घरकुल यादी जाहीर झाली आहे. जर तुम्ही घरकुल यादीचा फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही या यादीमध्ये नाव ते चेक तपासून घ्या. आता तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धा तपासू शकता. या ठिकाणी वेबसाईटसुद्धा मी दिलेली आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही घरी बसल्या बसल्या नाव तपासू शकता. परंतु तुम्हाला जर येत नसेल मोबाईल तर जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही या ठिकाणी तुमचं नाव तपासून घ्या. तुमच्यासाठी फक्त एकच महत्त्वाची बातमी आहे की घरकुल योजनेची यादी जाहीर झालेली आहे. तुमचं नाव त्याच्यात जर नसेल तर तुमचा अर्ज अर्ज मंजूर झाला नाही असं तुम्ही समजा. परंतु तुमचा अर्ज जर तुमचं नाव जर त्याच्यात असलं तर तुम्ही समजून चला की तुमचा जो अर्ज आहे तो अर्ज मंजूर झाला आहे. ठीक आहे. आता हे बघा, ही जी योजना असते मित्रांनो, ही जी योजना असते तर ही योजना S C S T category, त्याचबरोबर दाय दारिद्र्य रेषेखालील व्यक्ती, विधवा महिला व अपंग व्यक्ती यांच्याकरता असते. विधवा महिला, अपंग व्यक्ती, दारिद्र्य रेषेखालील व्यक्ती व S C S C category इत्यादी कॅटेगरीतील लोकांसाठी ही योजना असते. ठीक आहे.
तर नक्कीच तुम्ही मी तुम्हाला हेच म्हणलं की तुम्ही सर्वांनी चॅनलला कंपल्सरी सबस्क्राईब करून घ्या व ताबडतोब तुमचं नाव चेक करून घ्या या तक्त्यामध्ये आहे का, जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन. ठीक आहे, चला ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही तुमचं नाव तपासून घ्या व अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या. आणि जर मग व्हिडिओ समजला नसेल तर सुरुवातीपासून व्हिडिओ बघा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समधली जी माहिती आहे ती वाचून घ्या मित्रांनो. त्याचबरोबर एक वेळा तुम्ही तुमचे जे इतर शेतकरी मित्र असतील ज्यांनी फॉर्म भरला असेल किंवा जो तुमचा ग्रुप असेल तुमच्या व्हॉट्सअपचा, त्याच्यावर हा जो व्हिडिओ आहे हा टाकून द्या, हा व्हिडिओ शेअर करून घ्या मित्रांनो. ठीक आहे, हा व्हिडिओ शेअर करून घ्या. आणि व्हिडिओ जर आवडला असेल, माहिती आवडली असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि तुमची काही अडचण असली, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते मला नक्की कमेंट करून सांगा. मी उत्सुक आहे तुमच्या कमेंट वाचण्यासाठी. त्याचबरोबर आपलं चॅनल एक वेळा ओपन करा, तुमच्यासाठी इतर महत्त्वाची योजना तुम्हाला सापडतात का ते सुद्धा तुमची त्याच्यावर नजर टाकून द्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.